या मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना दर्शकांना सांगू इच्छितो, भीमपुत्र आमचा हा नवीन अभियान आहे. याच्या अंतर्गत सर्वप्रथम नागपूरमधील दीक्षाभूमी इथून आपण हे अभियान चालू केलेलं आहे. माझी दीक्षाभूमी स्वच्छ भूमी अभियान. भीमपुत्र म्हणजे जे पण आम्ही बौद्ध समाजाचे बाबासाहेबांचे अनुयायी, आम्ही भीमपुत्र आहोत, म्हणून आम्ही भीमपुत्र हे नाव घेऊन हा अभियान चालू केलेला आहे. आणि तुम्ही बघाल येणारा दसऱ्याला आज भारत देशातून तिकडे लोक येत असतात, वंदन करत असतात, तिकडनं ऊर्जा घेऊन परत आपल्या गावी जात असतात. त्याच्यासाठी दीक्षाभूमीला दरवर्षी येतात. आज दीक्षाभूमीला सौंदर्यीकरणचा नावाने तिकडे 130 कोटी सँक्शन झाली. तुम्ही बघाल आज तिथे पेंटिंग नाही झालेली आहे. दीक्षाभूमीला पेंट परवाच्या दिवशी संपलेला आहे आणि म्हणजे परवाच्या दिवशी ते कार्य संपलेलं आहे त्यांचं. आणि त्याच्या अगोदर कधीच त्यांनी तिकडे पेंटिंग नाही केली. तुम्ही स्तूपकडे जात असताना, दीक्षाभूमी स्तूपकडे जात असताना बघाल, मेन गेटपासून रेलिंग कुठेच पेंटिंग झालेली नाही. जे गवत आहे ते वाढलेलं आहे, गार्डनिंग झालेली नाही. आणि आज कितीच दिवस राहिले, 14 ऑक्टोबर म्हणजे हा पवित्र दीक्षाभूमीला इकडे येत असताना लोकांची भावना असतात आणि तिकडे आज ती कुठल्याच प्रकारची तयारी स्मारक समितीने केलेली नाही. म्हणून भीमपुत्रांनी प्रत्येक संडेला आम्ही 14 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान करतोय, ज्याच्यात माझे दीक्षाभूमी स्वच्छ भूमी अभियान म्हणून आम्ही हे राबवलेलं आहे. त्याचा काल दिनांक 22 सप्टेंबर रविवारचा दिवस होता. आम्ही सकाळी 8 वाजता ते 12 वाजतापर्यंत सगळे भीमपुत्र आम्ही एकत्र आलो आणि आम्ही सगळ्यांनी दीक्षाभूमी ही आमची भूमी आहे म्हणून आम्हीच त्याला तयार करू 14 ऑक्टोबरसाठी अशी भावना घेऊन आम्ही तिथे गेलो व वर्गणी करून सगळ्या भीमपुत्रांनी वर्गणी करून तिकडे माझ्यासोबत पेंटिंग जे असतात रेलिंगचं ते पेंटिंगचं कार्य पूर्ण केलं आणि गार्डनिंग केली, तिकडे साफसफाई केली. आणि हे करत असताना मध्यंतर मला वाटते दुपारच्या वेळेसच पोलीस म्हणजे प्रशासनाने तिकडे म्हणजे कमिटीने प्रशासनाला माहिती देऊन पोलिसांना तिथे बोलवले व आमचं काम थांबवण्याचा प्रयत्न केला. व तरी जितके आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्ही ज्या भावनेने तिथे गेलो, भीमपुत्र हे कोणीच भीमपुत्र तिकडून घाबरला नाही, पोलीस प्रशासनाला घाबरला नाही आणि आपलं काम तिकडनं पूर्ण करून आम्ही आलो. आणि त्याची मी याच्यापुढे आमच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून 103 बुद्धविहार आहे तिकडे आणि 103 बुद्धविहार मध्ये आम्ही साफसफाईचा स्वच्छता अभियान तिकडे पण चालू केलेलं आहे. आतापर्यंत आमची 53 बुद्धविहार हे दक्षिण पश्चिम मतदारसंघातली 53 बुद्धविहारमध्ये आम्ही ज्या प्रकारे आता व्हायरलची साथ आहे आणि डेंग्यूची मलेरियाची साथ वाढलेली आहे, तर आम्ही जी फवारणी असते त्यांचं अभियान चालू केलेलं आहे. बुद्धविहारमध्ये जातात स्वच्छता अभियानच्या अंतर्गत स्वच्छता चालू आहे, पण ही जी फवारणी मारणारी मुलं आहेत हे नागरिकांच्या घरी घरी जात आहेत आणि याला प्रतिसाद आहे चांगला मतदारांचा.
आणि या प्रकारे आम्ही अपेक्षा करू भीमपुत्र अंतर्गत 14 ऑक्टोबर, येणाऱ्या 14 ऑक्टोबरला मोठ्या प्रमाणाने लोक दसऱ्याच्या दिवशी येत असतात. मी यावेळेस भीमपुत्रांनी आवाहन केलं की 14 ऑक्टोबर रोजी ज्या दिवसाला बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी निवडलेलं आहे त्या दिवशी वंदन करायला नक्कीच दीक्षाभूमी इथे आलंच पाहिजे. आणि सर्व पहिले त्याला प्रावधान धम्मचक्र प्रवर्तन दिवस म्हणून 14 ऑक्टोबर आपण निवडला पाहिजे.
भीमपुत्राला काल काही अधिकाऱ्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, सुंदरीकरण करू दिलं नाही. काय याच्या मागचा मकसद असू शकतो, काय कोणाचा हात आहे?
स्मारक कमिटीचे काही अधिकारी होते तिकडे, आता त्यांचं नाव घेणं मला अवघड वाटेल, पण त्यांनी सर्वप्रथम त्यांनी अडथळा केला की तुम्ही आम्हाला म्हणजे त्यांनी आम्हाला हे करू दिलं नाही, पेंटिंग का बरं करत आहात? दीक्षा म्हणे ही तिकडे कमिटी आहे, तुम्ही त्यांना सांगितलं का नाही? म्हणजे याच्यात म्हणजे जर आम्ही तिकडे भीमपुत्र म्हणून जी यंग मंडळी आहे ती यंग पोरं येऊन तिकडे जर तिकडे जमा होऊन जर साफसफाई आणि गार्डनिंग करत आहे किंवा क्लिनिंग करत आहे किंवा पेंटिंग करत आहे, त्याचा त्रास काय? हे तर कमिटी सक्षम नाही आहे, हे काम आमचे आहे की कमिटीचे आहे? तर हा माझा प्रश्न आहे. 130 कोटी सँक्शन झाली, त्याच्यानंतर तुम्ही आजपर्यंत केला काय? दीक्षाभूमीमध्ये तुम्ही गड्डे खोदले आणि ते बुजवले, बस, आणखी काहीच नाही. तर त्याच्यामुळे जेव्हा कमिटी सक्षम नाही ते विचार नाही करत, म्हणून आम्हाला विचार पडला. आम्ही समाजाची पोरं आणि पूर्ण मनाने करतोय, म्हणून दीक्षाभूमीसाठी भीमपुत्र सक्षम आहे.
भीमपुत्र हे जे आहे तुम्ही त्याच्या नावाने एक अभियान राबवलेलं आहे. ही संघटना दक्षिण पश्चिम नागपुरामध्ये जे बौद्ध समाज असतो किंवा दलित बांधव असतो त्यांच्यासाठी काम करणारी संघटना असं तुमचं म्हणणं आहे का?
बिलकुल, भीमपुत्र म्हणजे याच्या पुढे भीमपुत्र मोठ्या ताकदीने युवा पिढीचा प्रतिसाद आहे भीमपुत्राला आणि मोठ्या ताकदीने आम्ही सामाजिक लेवलवर म्हणजे येणाऱ्या काळात तुम्हाला भीमपुत्र जागोजागी दिसेल, गावागावात दिसेल.
जर समजा कोणत्या यंगस्टर म्हणा, कारण आपण यंग आहात, जर समजा कोणाला <clears throat> या मोहिमेशी जुळायचं असल्यास काय सांगाल, कसं काय जुळता येईल?
त्यांनी कसं जुळता येईल?
आता सध्या आम्ही भीमपुत्र दर संडेला आम्ही दीक्षाभूमीवर गोळा होत आहे. सकाळी 8 ते 12 वाजतापर्यंत आम्ही तिथे असतो. तर युवा पिढीने जर तिथे यायला इच्छुक असतील तर स्वच्छता अभियान अंतर्गत माझी दीक्षाभूमी स्वच्छ भूमी या अभियानाला जॉईन करायचं असेल तर दर संडेला सकाळी 8 वाजता युवकांनी तिकडे उपस्थित राहावे दीक्षाभूमीला. आणि तसेच माझे बुद्धविहार सुंदर बुद्धविहार जे अभियान आहे हे आम्ही दररोज करतोय. Every morning 8 o'clock ते 12 वाजतापर्यंत आम्ही बस ठिकाणे बदलत असतात, कारण 103 बुद्धविहार या परिसरात आहे. जसे नागपूरमध्ये दक्षिण पश्चिम मतदारसंघात सांगतो, 103 बुद्धविहारला आम्ही जात असताना जे पण आमची मीडिया आहे त्या माध्यमातून आम्ही व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर आम्ही कुठला ठिकाण त्या दिवशीचा निवडलेला ते सांगत असतो. त्याच्यात युवकांनी जर सामील व्हायचं आहे तर नक्कीच त्याच्या माध्यमातून ते येत आहेत, पोहोचता येतील तिकडे. ठीक आहे, जय.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
लोंढे ज्वेलर्स के साथ.